कुठला नवीन उपक्रम घ्यायचा?
बघ पाहू.
झटपट बनवूया पाढे.
झटपट बनवूया पाढे. तर तुम्हाला आज मी नव्याण्णव पर्यंत पाढे झटपट कसे बनवायचं ते शिकवणार आहे. चला तर मग पाहूया. बघा मुलांनो, आता आपण काय करायचं आहे, एक झटपट पाढा तयार करायचा आहे. त्यासाठी काय कुठला टेबल तयार करायचा? आता पहिल्यांदा आपण ट्वेंटी फायचा, कुठला? ट्वेंटी फायचा. मग ट्वेंटी फायचा टेबल तयार करण्यासाठी मी बघा काय केलेलं आहे, तर ह्या बाजूला हे टू आहेत की नाही, मग इकडे टू चा टेबल लिहिलेला आहे आणि या इकडे फायचा टेबल लिहिलेला आहे. आणि या टेबल वरून आपल्याला झटपट काय करायचं आहे, ट्वेंटी फायचा टेबल तयार करायचा आहे. आता तो तयार कसा करायचा, तर बघा यांचा एकक स्थानचा अंक आहे की नाही, तो जसाच्या तसा इकडे लिहायचा आहे आणि इकडचा दशक स्थानचा अंक आणि हे अंक यांची काय करायची आपल्याला बेरीज करायची आहे. चला आपण ती प्रत्यक्ष करूया. फाय म्हणजे ट्वेंटी फाय आणि मग पुढे हे जे एकक स्थानचा अंक दिसतो की नाही, ते एकक स्थानचा अंक काय करायचं, तसंच्या तसं लिहायचं. हा बघा इथे किती लिह-, लिहू, zero.
Zero zero
किती लिहू, zero. इथे किती लिहू, five.
five zero five zero five zero five zero
इथे किती लिहू, पुढे पुढे नंतर पुढे पुढे five, पुढे zero. हा आता हे एकक स्थानचा अंक लिहिला आपण आणि मग या हा दशक स्थानचा जो अंक राहिलाय आणि या बाजूचे जे अंक राहिले त्यांची काय करायची, बेरीज करायची. बघा four plus one five, six plus one eight plus two ten plus two twelve, twelve plus three fifteen, fourteen plus three seventeen.
five seven ten twelve fifteen seventeen
Very good. Sixteen plus four twenty, eighteen plus four twenty two आणि twenty plus five twenty five.
twenty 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 two twenty five
बघा ट्वेंटी फायचा जर टेबल बघायला गेला तर इथे तयार झालेला आहे. समजलं झटपट पाढा कसा तयार करायचा? चला आपण एक आणखी एक उदाहरण पाहूया.
four
हा चला आपण काय करूया, एक तुम्ही मला एक संख्या सांगायची आहे नव्याण्णव पर्यंत कुठलीही, आणि तिचा आपण पाढा इथे झटपट बनवायचा आहे. सांगा कुठला देता ही संख्या?
ninety three
ninety थ्रीचा काय करूया आपण झटपट टेबल तयार करूया. मग आता मला सांगा पहिलं काय करायचं, नाईनचा टेबल येतो तुम्हाला?
nine four nine one za nine, nine two za eighteen, nine three za twenty seven, nine four za thirty six, nine five za Forty five, nine six za fifty four, nine seven za sixty three, nine eight za seventy two, nine nine za eighty one, nine ten za ninety.
बोला पाहू. Very good. आता काय करायचं सांगा मला?
Three
थ्रीचा टेबल लिहायचा. बोला.
Three one za three, three two za six, three three za nine, three four za twelve, three five za fifteen, three six za eighteen, three seven za twenty one, three eight za twenty four, three nine za twenty seven, three ten za thirty.
Very good. आता मध्ये कुठलं चिन्ह देऊ?
Plus.
Plus. हा, इथे नाही द्यायचं. Plus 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 plus. आता काय करायचं सांगा मला? काय करू? कुठला एकक स्थानचा की दशक स्थानचा अंक लिहू जसाच्या तसा?
एकक स्थान.
आ? एकक स्थान. मग इकडे हे तीन जसाच्या तसं, नंतर किती येतील? सिक्स, नंतर
Nine, two, five, eight, one, four, seven, zero.
आता काय करायचंय? दशक स्थानचा अंक ह्या बाजूचा आणि ह्या बाजूच्या अंकांची काय करायची आपल्याला? बेरीज करायची आहे. माझ्याकडे बघा, आपण केलेली आहे ना बेरीज. आता पाढा तयार करताना इकडे आपण एकक स्थानचा अंक पण लिहिलेला आहे. आपल्याला आता दशक स्थानचा अंक आणि ह्या बाजूचा पाढ्यांची काय करायची आहे? बेरीज करायची आहे. पण बघा इथे एक एकच अंक आहे की नाही, म्हणून तो जसाच्या तसा. बघा एटीन इथे काय आहे का मिळवायला? नाही. मग एटीन जसंच्या तसे. पुन्हा ट्वेंटी सेवन मध्ये इथे काय मिळवायला आहे का? नाही. ट्वेंटी सेवन जसंच्या तसे. आता बघा थर्टी सिक्स मध्ये किती मिळवायचा? वन. मग किती येतात?
Thirty seven.
Thirty seven. Very good. Forty five मध्ये one Forty six.
Forty six.
Fifty four मध्ये वन मिळवल्यावर Fifty five.
Fifty five.
Sixty three मध्ये टू मिळवल्यावर Sixty five.
Sixty five.
Seventy two मध्ये टू मिळवल्यावर
Seventy four.
Eighty one मध्ये टू मिळवल्यावर Eighty three.
Eighty three.
आणि नाईन्टी मध्ये थ्री मिळवल्यावर Ninety three.
Ninety three.
तर हा झाला आपला नाईन्टी थ्रीचा टेबल. आहे की नाही? केलं की नाही झटपट? मग कोणताही अंक घेतला तुम्ही, हा दोन अंकी संख्या, तर त्यांचा तुम्हाला काय करता येईल? झटपट पाढा अशा प्रकारे तयार करता येईल. तुम्ही कराल पुढचं उदाहरण? पुढचा पाढा तयार कराल? चला मी तुम्हाला एटी वनचा पाढा लिहायला देते. ओके.